आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण प्रकल्प अंतर्गत तालुकास्तरीय आश्रमशाळा क्रीडा स्पर्धांना दहिदुले येथे उत्साहात प्रारंभ. बागलाण तालुक्यातील शासकीय अनुदानित आश्रमशाळांच्या विद्यार्थी खेळाडूंसाठी कळवण प्रकल्प अंतर्गत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धांना आजपासून शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा दहिदुले, तालुका सटाणा येथील क्रीडांगणावर उत्साहात सुरुवात झाली. या क्रीडा स्पर्धा अकरा नोव्हेंबर ते तेरा नोव्हेंबर या तीन दिवसाच्या कालावधीत होणार. या स्पर्धेत सटाणा तालुक्यातील सर्व शासकीय अनुदानित आश्रमशाळांच्या संघांनी सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांमधील क्रीडागुणांना वाव देण्यासाठी विविध सांघिक व वैयक्तिक खेळांचे सामने चौदा वर्षाखालील, सतरा वर्षाखालील, एकोणवीस वर्षाखालील अशा तीन वयोगटात खेळवले जाणार आहेत. या संपूर्ण क्रीडा सोहळ्यासाठी कळवणचे सहाय्यक जिल्हाधिकारी प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार. स्पर्धांच्या यशस्वी सुनियोजित आयोजनासाठी क्रीडा निमंत्रक म्हणून श्री बी व्ही निकम, मुख्याध्यापक श्री आर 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 कापडणीस आणि मुख्याध्यापक श्री जी यू शेवाडे हे परिश्रम घेत आहेत. सोबतच या स्पर्धांच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शाळांचे क्रीडा शिक्षक देखील अथक परिश्रम घेत आहेत. या स्पर्धांच्या माध्यमातून तालुक्यातील आश्रमशाळेमधील उदयोन्मुख खेळाडूंना आपले कौशल्य दाखवण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ मिळाले. मी विविध सांघिक व वैयक्तिक खेळांचे सामने आणि सर्व शाळांचे क्रीडा शिक्षक देखील अथक परिश्रम घेत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.